जमाते इस्लामीची स्थापना करण्यामागचा हेतू काय होता? बांगलादेशात ही संघटना कोणी सुरू केली? ती हिंदूंचा इतका द्वेष का करते? त्यांची पुढील योजना काय? जिस थाली में खाना खाया उसी में छेद, अशीच काहीशी परिस्थिती बांगलादेशमध्ये सुरू आहे. गेल्या काही महिन्यांपासून बांगलादेशातील हिंसाचार फार उफाळलाय. बांगलादेशी हिंदूंवर झालेल्या हल्ल्याच्या बातम्या प्रसिद्ध होत नाहीत असा एकही दिवस जात नाही. बांगलादेशात एक कोटी एकतीस लाख हिंदूंच्या जीवाला धोका आहे अशी काहीशी सध्याची परिस्थिती आहे. नुकत्याच तिथल्या इस्कॉन मंदिरावर झालेल्या हल्ल्याच्या क्लिप सुद्धा समोर आलेल्या आहेत. कधी मंदिरं पाडली जात आहेत तर कधी पुतळे तोडले जात आहेत. हिंदू प्रतीकांची विटंबना केली जाते. निषेध करणाऱ्या हिंदूंच्या हत्या केल्या जात आहेत. या हल्ल्यामागे एक नाव आहे आणि ते म्हणजे जमाते इस्लामी. पाच ऑगस्ट रोजी शेख हसीना यांच्या हेलिकॉप्टरने ढाका ते दिल्ली उड्डाण करताच जमाते इस्लामी संपूर्ण जगाची सर्वात मोठी हेडलाईन बनली होती. जमाते इस्लामीची मूळ संघटना भारताच्या स्वातंत्र्यापूर्वी ऑगस्ट एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये स्थापन झाली. इस्लामिक तत्वज्ञानी अबुल आला मौदुदी यांनी लाहोरच्या इस्लामिया पार्क मधून याची सुरुवात केली. इस्लामचा प्रचार करणं हे त्याचं सुरुवातीचं उद्दिष्ट होतं. जमाते इस्लामी ही पहिली मुस्लिम संघटना होती जिने भारताच्या फाळणीला आणि पाकिस्तानला वेगळं करण्यास विरोध केला होता. आणि विशेष गोष्ट म्हणजे एकोणीसशे सेहेचाळीसच्या निवडणुकीत सुद्धा त्यांनी मुस्लिम लीगला पाठिंबा दिला नव्हता. भारतापासून पाकिस्तान वेगळा झाल्यानंतर या संघटनेचे सुद्धा दोन वेगवेगळे भाग झाले. भारतात जमाते इस्लामी हिंद संघटना तर पाकिस्तानमध्ये जमाते इस्लामी पाकिस्तान संघटनेची स्थापना झाली. भारतात जमाते इस्लामी कायद्याच्या कक्षेत राहून धर्माचा प्रचार करण्यात गुंतलेली असताना पाकिस्तानातील जमात पूर्णपणे कट्टरवाद्यांच्या ताब्यात आली. भारताने जो बांगलादेश पाकिस्तानच्या तावडीतून मुक्त केला, आज त्याच बांगलादेशावर ताबा मिळवलेल्या जमातच्या जिहादींना पाकिस्तान, तिची गुप्तचर संस्था I S S आणि दहशतवादी संघटनांचा पूर्ण पाठिंबा आहे. पाकिस्तानच्या इशाऱ्यावरच बांगलादेशातील जमातचे कट्टरपंथी हे हिंदू विरोधी आणि भारत विरोधी आंदोलन करतायत. ज्या भारताने बांगलादेश मुक्तीसाठी लढा दिला, मदत केली, त्याच देशाविरुद्ध बांगलादेशमध्ये सुरू असलेली आंदोलनं आणि तिथे सुरू असलेला हिंसाचार या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या Jabari Khabari या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओज तुम्ही इन्स्टा आणि फेसबुकवर सुद्धा बघू शकता, त्यासाठी फॉलो करा. धन्यवाद.